मी तुमच्या पायावरती डोकं ठेवून दंडवत माफी मागतो, पण एक नेहमी लक्षात घ्या, संसार प्रपंच सुरू झाल्यानंतर आताच्या परिस्थितीला हे सगळ्यात जास्त चालू आहे. 21, 22, 23, 24, 25 वर्षाचे जे मुलं आहेत त्यांच्यावरती ह्या मायमाऊल्या प्रेम करायला लागतात. काय करतायत? प्रेम करतायत. इथे कथा देवी भागवत आहे, स्वतंत्र स्त्रीचा आहे तो विषय आहे. मग वापर कधीपासून आहे स्त्रीचा? 1922, अनादि अनंत काळापासून चालत आलेल्या प्रथा आहेत त्या. पण माऊल्यांनो, तुम्हीच दुर्गा आहे, तुम्हीच शक्ती आहे आणि तुम्ही जर वाम मार्गाला लागल्या तर समाज कसा सुधरू शकतो? माणसापासून समाज नाही, स्त्री शक्तीपासून समाज आहे. आणि मायबाप, याच्यात स्त्रिया आहे, 2-2 3-3 लेकरं आहेत, डोक्या एवढे यांचे पोरं झाले, नवरा देव माणूस आहे, आणि या परिस्थितीमध्ये ह्या 25, 23, 24, 18, 19 वर्षाच्या मुलांना फसवल्या जातं, त्यांच्यासोबत प्रेम संबंध, शारीरिक संबंध ठेवले जातात आणि हे पोरं व्हिडिओ, चुकीच्या अश्लील गोष्टी करून तुम्हाला फसवतात, संसार नष्ट होतो. मला सांगा, माझ्या सहज मनात आलेला प्रश्न, एक किती घरं बर्बाद झाले याच्यामध्ये हे चुकीचं काम केल्यानंतर? एक स्वतःचं, एक नवऱ्याचं, एक मायबापांचं आणि एक भावाचं. किती घरं बर्बाद झाले? 5 ते 6. तिकडे त्या मुलाचं आयुष्य बर्बाद झालं, त्या मुलाचं बहिणीचं लग्न होणं कठीण झालं, त्या मुलाची आई, वडील, भाऊ या टेन्शनमध्ये मरत चालले, त्याचं लग्न होणं कठीण आहे. तुम्ही काही क्षणिक सुख, म्हणजे मी जनरली बोलतोय, कोणी मनावर घेत असाल, कोणाला राग येईल, मी आधीच माफी मागितली, दंडवत घालून माफी मागतो, पण तुम्ही अशा चुका करू नका ज्याच्यामुळे हे होईल. मग माझ्या मनातला सहज एक प्रश्न आहे, बलात्कार करणारे जे आहेत नराधम, त्यांना थांबवतात त्या, मी खरंच तुमची माफी मागतो, 4 वेळा मागतो, ती जी वेश्या आहे, जी समाजाने तिचा बहिष्कार केलेला आहे, सोडलेली आहे तिला, ती वेश्या एक प्रकारे चांगली, पण ही जी दुसऱ्यांचं स्वतःचा संसार थाटून घर फोडणारी जी महिला आहे, हिला शिवमहापुराण कथेमध्ये छिनाल हा शब्द वापरलाय.
धोबी धुणं धुतो ना, त्याचा जो मळ असतो त्या मळाची, त्या घाण पाण्याची व्याख्या नाव या स्त्रीला दिलंय. मी खोटं बोलत असेल तुमची चप्पल आहे, माझं थोबाड आहे. गीता प्रेस गोरखपूरचं शिवमहापुराण काढा आणि ते त्याच्यावरती पार्वतीचं ज्यावेळेस लग्न महादेवांशी होतं तेव्हा एक ब्राह्मण पत्नी तिला उपदेश करते जगज्जननीला की हे असं आहे. मग मला सांगा, ती वेश्या बरी का ही बरी? मायबाप, माझा बोलण्याचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही जे करताय ते साफ चुकीचं आहे. पुरुष मंडळींनाही माझं हेच सांगणं आहे, पैसा, अडका, श्रीमंती, धन दौलत हे आलं की उडायला लागतात. मग महाराज म्हणजे मला बहुतांश आम्ही ज्यावेळेस, मी खूप फ्रँकली बोलतो कधी कधी, पण आता कसं इथे आज पहिलाच दिवस होता माझा, काल आम्ही सहज चर्चा करतो, ही चर्चा नाही झालेली त्याच्यात, ही चर्चा नाही आहे, पण विषय असा आहे, हा वापर हा शब्द आला म्हणून मी बोललो. पैसा, धन, दौलत, अडका आला, मग महाराज आम्हाला घरची भाजी गोड लागत नाही म्हणून आम्ही बाहेर बिर्याणी खायला जातो. मावल्याई हो, समजा मला काय म्हणायचंय, हे जे नराधम आहेत ना, हे तुम्हाला सोडून दुसरीकडे जात आहेत, याचं कारण सुद्धा तुम्ही आहे. सकाळी उठल्यापासून जी कटकट, संध्याकाळी रात्री तो बिचारा काम करून आल्यानंतरही तुम्ही जी कटकट करता त्याच्यामुळे त्याला बाहेर प्रेम शोधण्याची गरज पडते आणि तुमचा संसार उद्ध्वस्त होतो. आणि हे झालं की मग तुम्ही दुसरीकडे प्रेम शोधण्याचा प्रयत्न करतात. याच्यामुळे एक ती वेश्या पुरवडते पण ही व्यक्ती पुरवडत नाही. अशा व्यक्तीला समाजात आई भगवती समोर, देवी आई समोर हिला जागा नाही, हे ग्रंथांमध्ये सुद्धा सांगितलंय. हा एक शब्द बोलताना मला 10 वेळा माफी मागावी लागते, कारण की सोशल मीडियाचा जमाना आहे, तुम्ही करत नाही पण आमचे भाऊ आहेत, संपला खेळ. आमचे भाऊ टाकत नाहीत, कारण दादा मला विचारल्याशिवाय काहीच टाकत नाही. पण सोशल मीडियाचा जमाना आहे महाराज, सांभाळून चला, व्यवस्थित राहा. तुम्ही शक्ती आहात महाराज, आणि म्हणून देवी आई सांगते की प्रपंच, संसार, तुकाराम महाराजही सांगतात की तुम्हाला जीवन जगायचंय ना तर आईच्या शक्ती बुद्धीमध्ये जगायला शिका. कारण तुकोबाराय म्हणतात, पात्रता नसलेली लोक, स्त्रिया, पुरुष ज्या वेळेस आपला विरुद्ध निंदा करतात, लक्ष द्या, पात्रता नसलेले, ज्यांची योग्यता नाहीये ते जेव्हा आपली निंदा करतात ना तेव्हा हताश होऊ नका. कारण तुकोबाराय म्हणतात, ढेकुणाशी, ढेकूण माहिती ना, उदी, ढेकणाशी बाजगर उतर चढ केवडी, ढेकणाला पलंगाचा आपल्या किल्ल्याप्रमाणे वाटतो. ढेकूण जे ना उदी, तिला पलंग सुद्धा, पलंगाची उंची सुद्धा पर्वताप्रमाणे वाटते आणि दिवसभर तो त्यातच चढ उतर करण्यात मग्न असतो. अशा ढेकणाप्रमाणे आयुष्य जगणाऱ्या सडक्या बुद्धीचे आणि खऊट नारळाच्या ज्या लोकांकडे जर आपण आपलं लक्ष दिलं तर आपला संसार धोक्यात येतो. म्हणून या गोष्टीकडे लक्ष देऊ नये. नामस्मरण हे सर्वात योग्य आहे. राधे.